आ, माजी मुख्यमंत्री बर बरीच वर्ष मला माननीय मनोहर जोशी साहेब सरांच्या बरोबर मिळाली सर म्हणून सर्व शिवसेनेला ते त्यावेळेस परिचित होते सर म्हटलं की मनोहर जोशी सर खरं तर हेडमास्तर सारखी त्यांची भूमिका असायची जेवढे मनोहर स सा जोशी सर शिस्तीचे कडक तेवढेच आतून मात्र मनोहर जोशी सर कोमल हृदयाचे म्हणून त्यांची होती खरं तर बाळासाहेबांच्या बरोबर निष्ठेने प्रामाणिकपणे आणि आयुष्याच्या शेवटपर्यंत त्यांनी निष्ठा आणि सेवा कायम ठेवलेली मग सरांच्याबरोबर मला खूप वर्ष काम करायची संधी मिळाली कारण मी एकोणवीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीचा शिवसैनिक आणि मी जिल्हाप्रमुख म्हणून अठ्ठ्याऐंशीमध्ये काम केल्यानंतर सरांची पहिली ओळख झाली आणि त्यांच्या अनेक सभा आम्ही घेतल्या ते नेहमी बाळासाहेबाला म्हणायचे की विजयला आमदार करावं लागेल असं बाळासाहेबांना नेहमी सर सांगायचे तर मी म्हटलं सर मला काही आमदार होता येत नाही कारण माझा जिल्हा गडचिरोली हा रिझर्व आहे सेलूल ट्राईबसाठी त्यामुळे तुला आमदार करणार म्हणजे करणारच असं ते गमतीनं मला म्हणायचे आणि त्यांनी मुख्यमंत्री असताना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मला विधान परिषदेवर आमदार म्हणून बाळासाहेबांच्याकडे त्यांनी माझी शिफारस केली आणि अठ्ठ्याऐंशीला मी आमदार झालो परंतु पंच्याण्णवला सरकार आल्यानंतर विजय तुला आमदार होता येत नाही पण तुला मी मंत्रिपदाचा दर्जा देईल असं ते म्हणाले आणि त्यावेळेसच्या महामंडळाच्या यादीमध्ये पहिलं नाव महामंडळाच्या यादी माझं सगळ्यात वर नाव होतं एक नंबरवर आणि मला वनविकास महामंडळाचा अध्यक्ष एकोणीसशे पंच्याऐंशी साली सरांनी ते मुख्यमंत्री असताना मला पंच्याण्णव साली एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांना मला ते मुख्यमंत्री होते त्यावेळेस महामंडळाचा अध्यक्ष बनला हा माणूस म्हणजे अत्यंत मृदभाषी आणि अभ्यासू अत्यंत विद्वान म्हणून राज लोकसभेपर्यंत त्यांची अध्यक्ष होण्यापर्यंतची आणि त्यांच्या काळामध्ये झालेली कामं विशेष करून मुख्यमंत्री म्हणून काम, काम करत असताना जे काम वेळेत पूर्ण करणारा मुख्यमंत्री वेळेवर जाणारे मुख्यमंत्री म्हणून अशी त्यांची ख्याती होती खूप कामं सांगता येईल खर तर त्यांच्या काळामध्ये ज्या कामांचा उल्लेख मुद्दाम म्हणून करता येईल की फ्लायओव्हरची जी निर्मिती झाली गडकरीसाहेब बांधकाम जरी मंत्री होते तरी कल्पना ही त्यावेळेस त्याला साकार करण्यासाठी मनोहर जोशी सरांचीच ती कृपा आहे तो असेल पुणे एक्सप्रेस वे असेल त्या काळामध्ये झालेले मुंबईतले फ्लायओवर असतील नागपुरातले फ्लायओवर काही ते सरांच्या काळात झालेले ते मुख्यमंत्री असताना झालेलं आहे पण मला अत्यंत दुःख आहे की या सगळ्या की आज सर राज्यात नाहीत पण एक शिक्षण क्षेत्रातील उत्तम कामगिरी करणारे प्रशासक म्हणून प्रशासनामध्ये अभ्यासवृत्तीनं जरब ठेवणारे आणि एक उत्तम मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासात ज्यांची नोंद आहे एक समर्पित जो एक नेतृत्व लागतं तशा प्रकारची नोंद महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्यांचे मुख्यमंत्री म्हणून अशा नेत्याला महाराष्ट्र आज मुकला आहे ती भरून निघणारी पोकळी कधीच भरून निघणारी पोकळी आहे मी त्यांना माझ्यातर्फे माझ्या कुटुंबातर्फे आणि आमच्या पक्षाही तर्फे श्री सरांना आम्ही श्रद्धांजली अर्पण